नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता जी मंजू असते ती ब- एकटीच बसलेली असते, तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो, त्यामुळं ती रात्री एकटी टेन्शनमध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिला कुणाच तरी सावली पडल्यासारखं होतं दरवाजावर, म्हणून ती बघायला बाहेर येते. तर कुणी नसतं, तिला कुणी दिसत नाही. तर ती सगळीकडे बघते तर तिला कुणाचा तरी भास होतो. तिला असं वाटतं की कुणी आहे आजूबाजूला. ती इकडे तिकडे सगळीकडे बघते, पण नंतर तिला तिच्या पाठीमागून अशी सावली पडल्यासारखं होतं. तर ती बघते तर एक माणूस असतो. तर जो स- पहिले आला होता सत्यावर हा वार करायला तोच माणूस हा असतो. तर मग जी मंजू असते ती मोठे मोठे ते लगेच पळाय त्याच्या माग पळते आणि लगेच त्याला धरते. तर तो माणूस त्या मंजूला लोटून देतो भिंतीवर आणि तो तिथून पळून जातो. तर मंजू तिथेच ब- चक्कर येताना ती म्हणते की गेला हा माणूस परत पण माझ्या हातातून. तर आता इकडे मम्मी साहेब पाण्याची बॉटल घ्यायला आलेले असतात. तर त्या म्हणतात कोण दरवाजा उघडं ठेवतं काय माहिती, कोण बी नाकले एवढं दरवाजा उघडं ठेवून आतमध्ये जात आहे, असं कोण आहे काय माहिती. तर लगेच चुकून मंजू येते घाम पुसत पुसत. तर लगेच मम्मी साहेब म्हणतात काय गं निबळट, कुठं गेली होती एवढ्या रात्री, एवढ्या रात्रीची कुठून गेली होती, आता मला कारणं शोधून सांगू नको, मला माहिती तू कुठं गेली होती. तर लगेच मंजू म्हणते की अहो मम्मी साहेब काय बोलताय तुम्ही, तुम्हाला माहिती कुठं गेलते, अहो सत्याला मारायला तो माणूस नव्हता आला का, तो परत आला होता, मी त्याला बघितलंय. तर मम्मी साहेब म्हणतात तू काही पण कारण नको सांगू, आता मला माहिती ना तू कुठं गेली होती, त्या गेली असेल त्या साहेबांना तुमच्या भेटायला, दुसरं कुठं जाणार आहे तू, मला माहितीच नक्की तुझं काय चालू आहे. तर लगेच मंजू म्हणते की अहो मम्मी साहेब काही पण बोलू नका, काही पण तुम्ही अर्थ लावू नका त्याचा. तर तेवढे ते चित्रकार येतात आणि म्हणतात की काय गं माया, तोंडाला येईल ते बोलत नको जाऊ, देवाने तोंड दिलंय म्हणून काही पण बोलायचं असं नसता, काही पण नको बोलू, तिला असेल कोणी आलं असेल त्यामुळं गेली असेल ती, आणि काही पण तिला बोलू नको, आणि काय झोपा आता जा, खूप उशीर झालाय, जाय मंजू झोप तू पण. तर तिथून सगळे जातात. तर आता सकाळी सकाळी मम्मी साहेब इकडे तयारी चालू असते त्यांची पूजेची. तर लगेच चित्रकार मम्मी साहेब म्हणतात की एकच सून कामाची नाही आहे, कुणीच इथं पूजेची तयारी करी नाही. आणि ते चित्रकार येतात आणि म्हणतात की हे बघ मला पण माहिती आहे तू कशासाठी पूजा करते आणि याच्यामध्ये मी सहभागी होणार नाही आहे, मी चाललो आहे माझं काम करायला, मी नाही होणार तुझ्या आईच्या म पूजेमध्ये सहभागी. आणि चित्रकार मग जायला लागतात. तर मम्मी साहेब म्हणतात माहिती मला तुम्ही असेच आहेत. तर तेवढ्या तिथे जी मंजू असते ती पण चाललेली असते बॅग घेऊन. तर चित्रकार म्हणतात काय गं मंजू कुठे चाललीस तू? तर मंजू म्हणते की अहो आज के कोर्टात चालले, आज केस आहे ना त्यामुळं कोर्टात जायचं आहे मला. तर लगेच चित्रकार म्हणतात की हो. तर मंजू म्हणते की तुम्ही सावधच राहा पप्पा, कारण की आता सत्याला जामीन भेटला पाहिजे. तर चित्रकार म्हणतात की हो, पण मंजू जपून सगळ्या गोष्टी कर. तर मग लगेच मंजू म्हणते की हे बघा पप्पा तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे, तुम्ही सगळे जपून राहा आता, कारण की आता जो सत्यावर पहिले वार करायला माणूस आला होता ना तोच माणूस आत्ता आलेला आहे आणि तो रात्री आला होता, ती सगळं घडलेलं सांगते. तर आता लगेच जी मंजू असते ती म्हणते की जाते मी आता पप्पा. तर ती तिथून जायला निघते. तर आता इकडे ती जात असताना रोडनी कुणाच तरी एक गाडी येते आणि ती गाडीने तिला ती मंजू असते तिला लगेच ते म्हणजे ती एक आजीबाई असतात तिला लोटीत त्या गाडीनं ॲक्सिडेंट करायला लागते. तर लगेच मंजू त्या आजीचा जीव वाचवते. तर लगेच मंजू म्हणते की आजी काय झालं, जपून चाला ना. तर तेवढ्या तिथून त्या गाडीचा खालचा माणूस येतो, गाडीतून उतरून येतो खाली आणि त्या आजीला मंजू विचारतात काही लागलं का तुम्हाला? तर मंजू म्हणते की नाही नाही काही लागलं नाही आहे. तर मग लगेच जी मंजू असते ती म्हणते की तुम्ही नीट बघून चालत जा ना गाडी, अशी काय गाडी चालवता. तर लगेच ते तो म्हणतो की आजीबाई तुम्हाला काय आमचीच गाडी भेटली होती का, दुसऱ्या गाड्या नव्हत्या का तुम्हाला? तर ती गाडीतून ती बाई खाली उतरते आणि मंजूकडे बघायला लागते आणि म्हणते कोण आहे रे ही, असं म्हणत असते. तर मंजू म्हणते की चला मी तुला पोलीस स्टेशनला नेते. तर तो म्हणतो की चल पोलीस स्टेशनला काय नेते करून मला, असं म्हणत असतात. तर लगेच ती मॅडम खाली उतरवून येते आणि मंजूकडे यायला लागते आणि म्हणते काय गं काय झालं आहे तुझं वालं, एवढी समाजसेवा करायची तुला ते तिकडे जाऊन दुसरीकडे जाऊन कर समाजसेवा, इथे नको माझ्यासमोर करू, जा तू इथून चल. तर लगेच मंजू म्हणते की तुम्ही आधी माफी मागायला सांगा याला या आजीची, तरच मी इथून जाईल, नाही तर तुमच्या गाडीपुढून हलणार पण नाही, मी पण बघते कशी जाते तुम्ही. तर लगेच ती म्हणते की मी पण इथेच उभा राहते, मग मी बघते तू कवर इथे थांबणार आहे असं. तर ती म्हणते की लगेच त्या मॅडमला फोन यायला लागतो आणि ती म्हणते की मला फोन येतोय, तू लवकर बाजूला हो, मला जायचं आहे अर्जंट. तर लगेच मंजू म्हणते की मागा मग माफी जा तुम्ही. तर लगेच ती म्हणते की ना माग रे चल, काय मागायची माफी, मागायची तुझी माफी, आणि हे बघ मी माफी मागणार नाही, झाला आज मला उशीर तरी चालेल. तर लगेच ती आजूबाजूचे सगळे माणसं जमायला लागतात आणि ते मंजूकडे त्यांच्याकडे बघायला लागतात, सगळेजण तिथे गोळा होतात. तर लगेच मंजू ती म्हणते की अगं बाजूला हो, माणसं जमा व्हायला लागले. तर तिथे एक माणूस पळत येतो आणि लगेच मंजूला मंजू म्हणते मंजूला विचारतो काय मॅडम काय झालंय? तर मंजू म्हणते बघा ना, या नुसतं त्या आजीबाईला लोटून देण्याचा प्रयत्न केला यांच्या गाडीने, त्यांना उडवलं असतं माहिती का, थोडून वाचवलं मी त्यांना, आणि माफी मागा म्हटलं तर माफी पण नाही मागत आहे. तर लगेच ते म तो म्हणतो की तुम्ही माफी मागणार आहे का मॅडम, का बोलू अजून माणसं, मी सगळे जमा झाले तिथे, आधीच खूप ट्रॉफिक झालं आहे, तुम्ही माफी मागून गाडी काढा लवकर. तर लगेच ती म्हणते की माफीच मागायची आहे ना, चल रे माग माफी. तर लगेच ती मा ती स्वतः आधी माफी मागते, म्हणते की आजीबाई माफ करा आमचं चुकलं, आणि नंतर त्या मा पोराला माफी मागायला सांगते आणि ते पोरगं माफी मागतं. तर लगेच ती तिथून गाडी काढून घेऊन जातात आणि मंजू पण म्हणते की काळजी घ्या आजीबाई, दमाने चालत जा, तुम्हाला काही लागलं नाही ना? तर मंजू असं विचारते आणि पोलीस स्टेशनला जायला निघते. तर आता इकडे चित्रकार पेपर वाचत बसलेले असतात. तर ते पूजा चालू असते, दिव जी सपना आणि जयदीप पूजाला बसलेले असतात आणि पूजा चालू असते, पण चित्रकार तिकडे पेपर वाचत बसतात, ते पूजाला येतच नाही. तर लगेच मम्मी साहेब त्यांच्याकडे जातात आणि म्हणतात की काय हो चित्रकार काय करताय तुम्ही, पेपर वाचत बसूच तर जा ना तुम्ही तिकडे, पोराची केस आहे, आज सुनावणी आहे कोर्टामध्ये, जा तुम्ही. तर चित्रकार म्हणतात तिकडे जाण्यापेक्षा माझी गरज जास्त इथे आहे आणि मंजूने मला कुठं जायला नाही सांगितलं.
मम्मी साहेब म्हणतात, थांबा मीच जाते तिकडे आणि ब जाते माझ्या लेकाकडे. तर मम्मी साहेब त्या पूजेतून निघून तिकडे सत्याकडे येतात. तर आता इकडे जी मंजू असते तिकडे येते. तर जी वकील जी मॅडम असते ती वकील असते आणि ती तिथे त्या ठाकूर साहेब परत मुकदमाच्या बायको त्यांच्यासोबत बोलत असते आणि म्हणत असते की सत्याला तिन्ही याच्यात आपण अडकून देऊ आणि त्याला आता जन्मठेप नाही तर मग फाशी शिक्षा देऊ असं बोलणं चालू असतं. तर मंजू हे बोलणं चोरून ऐकते आणि आता मंजू ते सगळेजण तिथे आतमध्ये कोर्टात येतात. तर आता सत्याकडे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात माझं कसं आहे कोकरू लेकरू, आणि सत्यासोबत बोलून सगळेजण तिथे पोलीस त्या आतमध्ये कोर्टात येतात आणि ते सगळेजण बसलेले असतात. तर मग तिथे जे वकील असतात सत्याचे ते आधी बोलतात. तर ते म्हणतात माझ्या आशिलाला वक जामीन हवे आहे. तर मग लगेच जी मॅडम असते ती म्हणते की जामीन भेटणार नाही, या सत्याचं आणि जी मंजिरी तिच्याशी मला बोलायचं आहे, तिला इथे बोलावं माय लॉर्ड. आणि तिथे तिला बोलवतात आणि म्हणतात की हे बघा या मंजिरी सुर्वेच म्हणजेच वाघमारे असं दोन्ही आडनाव म्हणजे जाऊ द्या काही असो, पण आता जी मंजू आहे ना ही तिचं आणि सत्याचं दोनदा लग्न झालेलं आहे, यांचं लग्न दोनदा झालेलं आहे आणि हे दोनदा ग एकदा घसट घटस्फोट घेतला आणि यांनी लग्न करून पण घटस्फोट घेतला आणि तुमच्या लग्नात किती वर्ष झालं असं विचारत असते. तर लगेच मंजू त्यांचा वकील म्हणतो की काय गरज आहे एवढं आम त्यांचं पर्सनल कशाला विचारताय. तर तो म्हणतो की संबंध आहे, ती वकील म्हणते. तर आता लगेच वकील म्हणतात की हे बघा आता आपण याच्यावरती आता निर्णय घ्यावा लागेल कोर्टाला, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तर आता बघूया सत्याला जामीन भेटेल की नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बस.